नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. हे बघा, आमच्या गावात चिवाकाठी म्हणजे बांबू तोड कशी करतात तो भाग मी आता तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे. काठी कशी तोडली जाता आणि कशी भरतात तो भाग मी संपूर्ण दाखवणार आहे तुमका. ह्या भागात तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, अशी काठी तोडल्यावर अशी वडूची लागता, अडचणीत असता काठी. ही पूर्ण अशी काठी आहे. आमचो तोडपी आहे इकडे संजू मोंडो म्हणून. हो मुळा बिळा तोडणार भारी ऐकलास. हो कायम मुळावर असता तोडू का. बघा, जोरात अशी काठीची तोड चालू आहे इकडे. इकडे काय काय जण तोडतात, इकडे साफसफाई करतात. हे बघा, एक तोडपी इकडे आहे, म्हणजे पातले म्हणून. हे काठी तोडतात कायम, हा कायम मुळावर असतात काठी तोडू का. अशी बांबू मजबूतच बांबू एकदम. बघा, अशी कोकणात काठी मजबूत असते ही बघा. हे बघा, अशी काठी तोडली जातात आणि अशी काठी मजबूत आहे इकडे. बघा, असे बांबू असतो. एक आमचं तोडपी आहे तिकडे, तिकडे तोडता काठी आहे. बाप्पा कुडाळकर म्हणून बघा, काठी तोडणार भारी आहे. हो आमचो पंढरीचो वारकरी, हे पण कामाक असतो ना. अंगात पांडुरंग सुद्धा येता मधीच अचानक वारीतली गाणी बिणी म्हणता पंढरीची. हे आमचे काठी व्यापारी आहेत कृष्णा नार्वेकर. बघा काठी कशी घडसतं ती बघा, एकदम फास्टमध्ये असतात त्यांचं काम एकदम. बघा, अशी लाईनीत काठी शॉर्टिंग करून ठेवणार ते काठी घडसून. असं प्रत्येकाचं काम असतं अलग अलग. कोणीकडे तोडता, कोणीकडे घडसता. एकदम काठी साफ करणार आहे बघा. तो कायम आमचो मापार असता, हे मापाच असता काठी, म्हणजे 8 हात म्हणजे अशी तुकडो असता. त्या त्यांचा शीत हा, यांना मापणार, ताका आम्ही गावी शीत म्हणतो. आणि हो कायम तोड्यावर असता, म्हणजे तुकडे मारणार.
बरोबर.
त्याका तुकडे मारणे म्हणतात. आमचो पोंबनो भारी आहे त्या कामात बघा. हे बघा, अशी मापा लावणार आणि ते मापात एकदम काठी तोडणार.
हे बघा, असे बांबू तोडून लाईनीत लावतात आणि आता ते काठी भरणार, बांधणार ते. तो आमचो मेन व्यापारी हा. काठी कसे मोजून असे बांधूचे लागतात. तो आमच्या इकडे बांधपी आहे.
हलवून कोण पाण्याला?
चेहरो दिसत नाही ना.
चेहरोच नाही दिसत.
हां, हे बघा, हे बांधणारे तर कायमचे. हे बघा, हे भारी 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 आवळतात. बघा कसे आवळलेले आहेत ते. बघा, काठी कशी शॉर्टिंगमध्ये ठेवलेली आहे बांधून एकदम टकाटक. अशी यांची काठी आहे इकडे. तुमका दाखवते आता पुढे पुढे कसे ढीग तयार केला नाहीत ते.
बघा, अशी काठी मोजली जाता शेकडा मागे, किती शेकडा होता ही बघणार. हे कामगार येतात आता काठी तोडूक. हे बघा, कुंभवडे गावात ही आता का गाडी इलेली आहे इकडे काठी भरूसाठी. काठी म्हणजे काय, चिवा काठी असता, चिवा काठी, मलकीची काठी, असे बांबू असतात. हे मार्केटमध्ये जातात मुंबई बिंबई हो. हे कोकणात आमचो गणेश नार्वेकर म्हणून व्यापारी हा, त्याच्याकडे हे गाडी इलेली होत अशी काठी भरू. आणि तुमका दाखवते कशी काठी बिटी भरतात ती. हे बघा, कुंभवडे गावातली ही आंबेडकरवाडी आणि ह्या त्यांचा असा खाली इकडे घर हा. आणि अशी रस्त्याकिनारी अशी त्यांची काठी असता, इकडे गाडी भरतात इकडे. तुमका दाखवते कशी गाडी भरतात ती. अशी काठी आणून ठेवतात तोडून, लोड करतात अशी एका जाग्यावर. आणि मग अशी इकडे गाडी येता, हे बघा, अशी थप्पान अशी गाडी येत लावणार काठी. हे व आमचे कामगार आहेत, गणेश नार्वेकर यांचे कामगार आहेत. हे काठी कायम भरूक असतात, यांच्याकडे काम बिम करू का. आणि हे त्यांचे गडी आहेत पूर्ण असे, इकडे काठीचं काम करतात तिकडे. हे आमचे मालक आहेत गणेश नार्वेकर म्हणून, हे व्यापारी आहेत हे. हे बघा, हे आमचे गणेश गुरव आहेत. हे याचं नाव काय रे? आनंद. आनंद म्हणून याचं नाव आहे. पोरगो चांगलो कामाक ह्यो. बघा कशी काठी अशी उकलतात असे, लय मेहनत घेतो तो. बघा कशी काठी देतात टरकात ते. हे कायमचे त्यांचे कामगार आहेत असे काठी तोडूका. आणि आमचे वर मेस्त्री आहेत संजय मोंडे म्हणून, खास मेस्त्री आहेत ते. या टरकातली त्यांका अनुभव हा कशी काठी लावायची. ते बघा काठी लावतात वरती का गाडी येत आहोत.
आणि महेश गुरव आणि हे पातले ना, प्रभाकर पातले, हे तिघजण कायम स्वरूपी गाडी येत असतात वरती काठी लावका. भाऊ आगरे ना रे? हो भाऊ, तुम्ही या नार्वेकरांकडे कामाक असतास ना?
हो, कायमचे कामाला.
कायमचे कामाक असतास?
हा.
कायम महिन्यात ना 30 दिवस?
हो.
काठी बिटी भरपूर चढतास?
भरपूर म्हणजे एकदम चांगला चांगला माल.
हो, एकदम चांगला सुपर माल आहे. बघा कसं सुपर माल एकदम गाडीत चढवतात. एका स्पेशल माल म्हणतो तिकडे आपल्या कोकणात. हे बघा, गणेश नार्वेकर स्वतः मालक होते. गणेश, तुम्ही आता ही काठी बिटी भरता, या काठीबद्दल जरा माहिती सांग. कशी काठी तोडतास कोकणात आणि कशी लोड करता याच्याबद्दल जरा माहिती सांग. तुझ्याकडे गडी किती असतो हे पण सांग.
आमच्याकडे एक 8 ते 9 गडी असतात त्या दिवशी.
हां हां
ते एक महिनाभर ते चालूच असतं काम आमचं. आम्ही कसे प्रत्येक शेतकऱ्याची 50 असो, 100 असो, 200, 500 घाऊक असते, किरकोळ असते, सगळी खरेदी चालूच असते आमची.
हां हां
ती मग ती खरेदी करायची, एका ठिकाणी अशी गोळा करायची. ती गोळा करून गिरी म्हणून आहे, बंडू गिरी म्हणून, त्याला मग गाडीवाल्याला बोलवतो आणि मग ते लोडिंग करून मग सप्लाय करतो बाहेर.
कुठे कुठे माल जातो ह्या तुमचा? खंय खंय माल जाता असो?
नाशिक, औरंगाबाद, शिर्डी, बेलापूर, नांदेड, लातूर, चाकूर.
असो माल असो माल भार भार जाता.
बाहेर जातो. बाहेर जातो.
चांगली काठी असता ना इकडे?
हो, आपल्या कोकणात चांगली आहे. मागणी जास्त असते आपल्याला. आपल्याला काठी कमी पडते. कामगार कमी पडतात, काठीच कमी पडते.
काठीच कमी पडतं. हां, कारण शेतीत कामगार असतं, त्याच्यामुळे काठीकडे तोडबिडू कामगार कमी पडतं.
हो, आता शेती कामं चालू असतात, त्यामुळे कामगार कमी येतात.
हे बघा, यांची काठी अशी बघा, एकदम चोख अशी सुशोभ अशी काठी. बांधकाम सुद्धा चांगलं आहे यांचं. हे बघा, कशी मुंदे बिंदे बांधलेले आहेत बघा. आणि बांबू काय चांगलं रेट असता. आपली कोकणाची काठी मजबूत अशी, चिवा काठी, मलकीची काठी, अशा या काठींची नावं असतात वेगवेगळी. हे कामगार तिकडे. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.